राजमाता जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांना आज सारा महाराष्ट्र देवासमान पूजतो. देशभरात त्यांचं नाव सन्मानानं घेतलं जातं. या महापुरुषाला घडवणारी व्यक्ती म्हणजे त्यांची आई राजमाता जिजाबाई. मातोश्री, राजमाता, मासाहेब जिजाऊ अशा अनेक नावांनी त्यांना ओळखलं जातं. जिजाबाईचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सिंदखेड राजाच्या जाधव घराण्यात झाला. निजामशाहीचे मराठा सरदार लखोजी जाधव आणि त्यांची पत्नी म्हाळसाबाई हे जिजाबाईचे आईवडील. देवगिरीच्या यादर यादव घराण्याचे ते वंशज होते. जिजाबाईचे लग्न वेरूळचे सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे हे एक शूर आणि महत्त्वाकांक्षी लढवय्ये सरदार होते. ते निजामशाहीत सरलक्ष लष्कर अशा मोठ्या पदावर पोहोचले होते. शहाजीराजे आणि जिजाबाई यांना संभाजी आणि शिवाजी असे दोन मुलगे झाले. संभाजीराजे हे शिवाजी महाराजांचे मोठे भाऊ होते. ते फार तरुण वयात लढाईत मारले गेले. त्यांचीच आठवण म्हणून पुढे शिवाजी महाराजांना मुलगा झाला तेव्हा त्याचे नाव संभाजी ठेवले गेले. त्या काळात महाराष्ट्रात मोगलाई, निजामशाही आणि आदिलशाही अशा तीन राज्यसत्तांमध्ये सतत संघर्ष आणि लढाया चालू असत. त्या सुलतान आणि बादशहांचा मनमानी पद्धतीने राजकारभार चालू असे. त्यांच्याच दरबारातले सरदार आपापसातल्या स्पर्धेमुळे किंवा धार्मिक द्वेषामुळे एकमेकावर कुरघोडी करायचा प्रयत्न करत असत. अशाच राजकारणातून निजामाच्या दरबारात जिजाबाईचे वडील लखोजी जाधव, त्यांची मुले आणि नातवंडासह हत्या करण्यात आली. तेव्हा जिजाबाई दुसऱ्यांदा गर्भवती होत्या. शहाजीराजे यांनी यामुळे व्यथित होऊन निजामशाही सोडली. पुढचा काळ फार धामधुमीचा गेला. शहाजीराजे सतत लढायांसाठी मोहिमावर असत. जिजाबाईंना गर्भवती असल्यामुळे सुरक्षित ठेवण्यासाठी शिवनेरी किल्ल्यावर ठेवले होते. तिथले किल्लेदार हे शहाजीराजांचे व्याही होते. किल्लेदाराच्या मुलीचे लग्न शहाजीराजांचे पुत्र संभाजीराजे यांच्याशी होत झाले होते. तिथेच शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवनेरी किल्ल्यावरची देवी शिवाईच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शहाजीराजे पुढची काही वर्षे आदिलशाही, मोगलाई, निजामशाही अशा तिन्ही सत्तांमध्ये चाकरी बदलत फिरत होते. चाकरी बदलण्याचं कारण म्हणजे तीन ठिकाणी सतत राजकारण होत असल्यामुळे कधी पराक्रम गाजवल्यामुळे त्यांना जहागिरी मिळत असे, इनाम मिळत असे, तर काही दिवसांनी त्यांच्याच विरुद्ध काही षडयंत्र होत असे. त्यांनी निजामशहा वारल्यावर त्याचा अल्पवयीन मुलगा मुर्तझा याला नामधारी सुलतान करून सत्ता आपल्या हाती घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मोगलाईमध्ये सुद्धा काम केले आणि नंतर आदिलशाही आणि निजामशाहीत असताना मोगलांना फार सतावले सुद्धा. शेवटी मोगल बादशहा शहाजहान आणि आदिलशहा यांच्यात तह झाला. तहात त्यांना शहाजीराजांना मोगल प्रांतांपासून लांब ठेवावे अशी अट घातली. त्यामुळे आदिलशहाने त्यांना बंगळुरूची रा जहागिरी दिली.
ते तिथे स्थिरावले. ह्या सर्व घड घडामोडींमध्ये पुणे प्रांताची जहागिरी शहाजीराजांकडे होती. परंतु त्या भागात इतक्या लढाया सतत चालू होत्या आणि त्यात दुष्काळ पडून गेला होता. त्यामुळे तिथे दुर्दशा झाली होती. मुरार जगदेव या सरदाराने तर पुणे शहर बेचिराख करून तिथे गाढवाचा नांगर फिरवला होता असे म्हणतात. या जहागिरीची नीट व्यवस्था लागावी म्हणून शहाजीराजांनी आपली पत्नी जिजाबाई आणि लहान मुलगा शिवाजी यांना पुण्यास पाठवले. सोबत कारभार सांभाळण्यासाठी दादोजी कोंडदेव यांना नेमले. जिजाबाईंनी पुण्यात आल्यावर सर्वप्रथम ते शहर पुन्हा बसवण्यासाठी खूप प्रयत्न केले. गाव सोडून गेलेल्या लोकांना परत बोलवले. शेतीवाडी करण्यास, घरे बसवण्यास मदत केली. लांडग्यासारख्या जंगली जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी बक्षीस ठेवले. पुण्यात लाल महाल बांधून तिथे राहायला गेल्या. त्यांच्या देखरेखीखाली शिवाजीराजे लहानाचे मोठे होऊ लागले. त्या शिवाजीराजांना शिवबा म्हणून हाक मारत असत. परकीय राजवटींचा अन्यायी आणि मनमानी कारभार आणि त्यात स्वकीयांची होणारी फरफट जिजाबाईंनी फार जवळून पाहिली होती. त्याविषयी त्यांना तीव्र संताप होता. शहाजीराजांनीही आपल्या परीने राज्य मिळविण्यासाठी प्रयत्न केले होते, पण त्यावेळेसची परिस्थिती अनुकूल नव्हती. आपल्या मनातला हा अग्नी जिजाबाईंनी विझू दिला नाही. शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्याचे बीज रोवले. त्यांना रामायण, महाभारत, पुराणे अशा प्रेरणादायी कथा सांगून संस्कार केले. चांगल्याचा विजय होत असतो, पण त्यासाठी लढावे लागते हे शिकवले. त्यांचा आणि त्यांच्या शिकवणीचा शिवाजी महाराजांवर फार प्रभाव होता. त्यामुळेच समकालीन राजांपेक्षा शिवाजी महाराजांची नैतिक उंची कितीतरी अधिक होती. त्यांच्या राज्यात स्त्रियांचा अनादर झालेला त्यांना अजिबात खपत नसे. राज्यकारभार कसा करावा, न्यायनिवाडे कसे करावेत हे ते आपल्या आईचा कारभार बघून शिकत होते. त्यांनी तरुण वयात जेव्हा स्वराज्याचा निर्धार केला तेव्हा जिजाबाईंनी नेहमी त्यांना प्रोत्साहन दिले, वेळोवेळी मार्गदर्शन केले. शिवाजी महाराज आणि त्यांचे सर्व सरदार आणि साथीदार यांसाठी मासाहेब वंदनीय होत्या. शहाजीराजे एकदा शिकारीला गेलेले असताना अपघाताने मृत्युमुखी पडले. त्या काळी नवरा गेल्यावर बायकोनेही सती जाण्याची पद्धत पडली होती. सती जाण्याचा विचार जिजाबाईच्या मनात आला होता, पण शिवाजी महाराजांनी त्यांना तो विचार मागे घेण्यास भाग पाडले. त्या राहिल्या. त्यामुळे शिवरायांना दीर्घकाळ त्यांचा सहवास, प्रेम आणि मार्गदर्शन मिळाले.
पुढे शिवाजी महाराज आणि त्यांची पत्नी सईबाई यांना संभाजी राजे झाले आणि अल्पकाळात आजारपणामुळे सईबाईंचे निधन झाले. संभाजीराजांची आई फार लहान वयात गेली. शिवाजीराजांना आणखी सात बायका होत्या, पण तरी संभाजीराजांची देखरेख मुख्यतः जिजाबाईंनी पाहिली. आपल्या मुलासारखेच त्यांनी नातवावरही संस्कार केले. शिवाजी महाराजांनी त्यांच्या आईचे स्वराज्याचे स्वप्न पूर्ण केले. त्यांनी आपल्या हयातीत स्वराज्याची स्वराज्याची पताका उंचच उंच जाताना पाहिली. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकसुद्धा पाहिला. दुर्दैवाने शहाजीराजांना हा मंगल दिन पाहता आला नाही. मातोश्री जिजाबाईसुद्धा जणू एवढेच पाहायला थांबल्या असाव्यात असे वाटते, कारण राज्याभिषेकानंतर काही दिवसांतच सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांचे निधन झाले. एक आई आपल्या बालकाचे किती चांगल्या पद्धतीने पालनपोषण करून त्याला संस्कार करून महान बनवू शकते याचे उत्तम उदाहरण म्हणजे राजमाता जिजाबाई. मित्रांनो, कशी वाटली ही राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊबद्दलची माहिती? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. त्यामुळे मला तुमच्यासाठी नवनवीन कहाणी आणण्याची प्रेरणा मिळते आणि उत्साह वाढतो. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, ऐकतो marathi. धन्यवाद.